नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा चालू आहे आणि थंडगार ज्यूस म्हटलं ना तर खरंच उन्हाळ्याची खूप छान अशी आठवण आणि जाणीव होते. तर चला आज बघूया मोसंबीचा ज्यूस एकदम सोप्या पद्धतीत. तर इथे मी घेतलेले आहे मोसंबी. तर ही मोसंबी बाजारातून आणताना आपल्याला अशा देठाची घेतली पाहिजे, म्हणजे काय गळतीची मोसंबी घेतली पाहिजे. ती गोड असते, खूप आंबट नसते. तुम्ही बघू शकता तिचं देठ असं वाळलेलं पाहिजे, म्हणजे ही तुटून ऑटोमॅटिक खाली पडलेली पाहिजे. तर हे असं देठ आपण बघितलं ना तर आपल्याला लगेच समजून जातं ही गळतीची मोसंबी आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला वरील साल काढून घ्यायची आहे. तर देठाची जी साईड आहे ना ती अशी कापून घेतली आहे, म्हणजे सोलायला आपल्याला पटकन असं सोलता येते, खूप वेळ लागत नाही. आणि आता बघू शकता मी दोन्ही साईडनं अशा कट करून घेतल्या आहे. तर मी इथे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे ह्या मोसंबीचे आणि मग ते तुकडे सोलणार आहे. तर असे तुकडे करून आहे ना आपल्याला खूप पटकन सोलता येते बरं का मोसंबी. आणि मोसंबीतलं सगळ्यात महत्त्वाचं असतं ते बी. तर हे बी आपल्याला ज्यूसमध्ये अजिबात जाऊन द्यायचं नाही, नाहीतर आपला ज्यूस सगळा खराब होतो आणि कडवट असा आपला ज्यूसचा सेंट येतो. तर तुम्ही बघू शकता अशा आपण सुरीच्या साहाय्याने बी आपण काढून घेतले आहे. आणि जे मोसंबीच्या आतमध्ये व्हाईट प्रकारचं असं मोसंबीचाच पापुडदा असतो तो पण काढून टाकायचा आहे. आणि बिया पण बघू शकता किती मोठ्या मोठ्या अशा बिया आहे, त्या बिया पण मी काढून टाकल्या आहे. तर आता आपल्याला मोसंबीच्या पाठीची साल काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला जसं योग्य वाटेल ना तशी तुम्ही साल काढू शकता, म्हणजे डायरेक्टली आधी मोसंबी घेऊन तिची पूर्णपणे साल काढू शकता, मग फोडी करू शकता किंवा फोडी केल्यानंतरही तुम्ही साल काढू शकता. तर बी जाऊन द्यायची नाही, ही आपल्याला खूप दक्षता घ्यायची आहे. आता दुसरी पण मोसंबी आपण कट करून घेणार आहे. आता ही मोसंबी मी कशा प्रकारे कट करते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीत पण आपल्याला ज्यूस करण्यासाठी मोसंबी सोलायला खूप छान मदत होते. अशा पद्धतीत पण तुम्ही मोसंबी सोलू शकता. तर ही मोसंबी दिसायलाच खूप असा सुवास छान येतोय आणि गावरान मोसंबी आहे. आणि मी तुम्ही बघू शकता अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. आणि मग जसं आपण पहिल्या मोसंबीतल्या बिया काढल्या ना तशाच ही आपण काढून घ्यायच्या. आता मिक्सर जारमध्ये आपण ह्या मोसंबी सगळ्या भरून घेतलेल्या आहे अशा फोडी. आता त्यात टाकायची आहे 2 चमचे इतकी साखर. तुमच्या मोसंबीच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर टाका. इथं टाकलेलं आहे मीठ, तर हे मीठ मी वेगळं टाकलेलं आहे, काळं मीठ असतं ना ते.
थोडं फ्रीजमधलं पाणी टाकलेलं आहे. थंड पाण्याचा वापर करायचा आहे कारण उन्हाळा चालू आहे ना. बर्फाचे 2 तुकडे टाकून घेतले आहे. नंतर ना मी पुन्हा बर्फाचे तुकडे टाकणार आहे आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी बारीक पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला चाळणीवरती अशी टाकून मस्तपैकी गाळून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, नंतर ना आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही चमच्याने पण प्रेस करू शकता किंवा एखादा ग्लास वगैरे किंवा तांब्याने पण तुम्ही प्रेस करू शकता. मी इथे ना पुरण वाटायचं जे आपलं साहित्य असतं ना त्याने नंतर ना प्रेस केलं होतं. आधी तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने मस्त सगळा ज्यूस काढून घेतलेला होता. तर खूप छान असा ज्यूस आपला झालेला होता. तर नंतर ना मी पुरण वाटायचं हे साहित्य घेतलेलं होतं, त्याने असं प्रेस करून घेतलेलं होतं. ते काय असतं माहिती का, जे आपण मिक्सरमध्ये मोसंबी फिरवताना थोडीफार अशी मोठी जरी राहिली असली ना, असं प्रेस करताना ती फुटून जाते आणि सगळा ज्यूस आपला खालच्या भांड्यामध्ये उतरला जातो. तर तुम्ही बघू शकता आता वरती मस्तपैकी असा चोथाच राहिलेला आहे आपला मोसंबीचा. आता हा चोथा आपण काढून टाकणार आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही जर ज्यूस नक्की घरी केला ना तर तुम्हाला पण खूप आवडेल. तर पुढची अजून प्रोसेस बाकी आहे, आपला अजून काही ज्यूस झालेला नाही आहे. तर बघू शकता आता आपण तो चोथा फेकून देणार आहे. तर ह्या चोथ्याचा जर तुम्हाला काही वापर करायचा असेल तुमच्या लक्षात तर तुम्ही करू शकता. तसं प्रोसेस ह्या भरपूर आहे. मोसंबीच्या सालीपासून ह्यो जो चोथा राहतो यापासून, तर ती रेसिपी पण मी पटकन घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर आता खाली तुम्ही बघू शकता नितळ असा मस्त ज्यूस झालेला आहे आणि 2 ग्लासांमध्ये मी बर्फाचे तुकडे टाकून दिलेले आहे. आता ज्यूस गाळायची काही गरज नाही, पहिल्यांदा ऑलरेडी आपण गाळलेलाच आहे. आणि आता बघू शकता मस्त ग्लास भरून घेतलेले आहे आपण. तर यामध्ये तुम्ही स्ट्रॉ टाकून पण ज्यूस पिऊ शकता किंवा आहे असं पण ग्लासने पिऊ शकता. तर वरून मी पुन्हा बर्फाचे तुकडे टाकून दिलेले आहे, कारण मला हे बर्फाचे तुकडे ना सरबत, ज्यूस यामध्ये वरून टाकून सारखे जोपर्यंत ज्यूस संपत नाही ना तोपर्यंत मी सारखे हे बर्फाचे तुकडे टाकून पितच असते. तर उन्हाळ्यामध्ये असा ज्यूस एकदम चवदार आणि शरीराला पण पौष्टिक असा आपला ज्यूस तयार झालेला आहे. तर मोसंबी खाण्याचा खूप जणांना असा कंटाळा येतो, तर असा ज्यूस तयार व्हायला फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात. तर असा ज्यूस तुम्ही तयार करायचा आणि तयार केलेला ज्यूस लगेचच्या लगेच पिऊन घ्यायचा, कारण की काही वेळानंतर हा ज्यूस काळा पडतो, त्यावेळेस हा प्यायचा नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.